कडेगावमध्ये कृत्रिमरित्या युरियाचा तुटवडा निर्माण करून जादा दराने युरियाची विक्री करण्याच्या उद्देशाने साठाबाजीवर कृषी विभागाची कारवाई. कडेगावमध्ये कृ कृत्रिमरित्या युरियाचा तुटवडा निर्माण करून जादा दराने युरियाची विक्री करण्याच्या उद्देशाने साठाबाजीवर कृषी विभागाने कारवाई केली. कडेगाव औद्योगिक वसाहतीमध्ये हा प्रकार उघडकीस आला असून गोदामातून अडतीस लाखाचा दोनशे दहा टन युरिया जप्त करण्यात आला. अनुदानित युरिया संकलित करून तो औद्योगिक वापरासाठी जास्त दराने विक्री करण्याचा यामागे प्रयत्न होता. या प्रकरणी कडेगाव पोलीस ठाण्यात फि शनिवारी फिर्याद दाखल करण्यात आली. कडेगाव औद्योगिक वसाहतीमधील सुजित इंडस्ट्रीजच्या पश्चिमेस युरियाचा अनधिकृत साठा करण्यात आल्याची माहिती कृषी विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे कृषी विभागाच्या पथकाने पोलिसांना सोबत घेऊन या गोदामावर छापा टाकला. गोदामामध्ये पन्नास किलो युरियाच्या पोत्यांची थप्पी आढळून आली. या थप्पीमध्ये चार हजार चारशे एकोणऐंशी पोती होती. यामध्ये R C F, Sardar, Madras fertiliser, IFFCO या कंपन्यांची युरिया आढळला. गोदामाबाहेर उभ्या असलेल्या मालट्रकमध्ये एम एच शून्य चार जी आर तीन शून्य शून्य चार चारशे पोती भरण्यात आली. मात्र या पोत्यावर केवळ औद्योगिक वापरासाठी असा छापील मजकूर होता. या गोदामातून ट्रकमधून दोनशे दहा टन वजनाचा चार हजार चारशे एकोणऐंशी पोत्यात भरलेला युरिया जप्त करण्यात आला असून पुढील तपासासाठी काही नमुने ताब्यात घेण्यात आले आहेत. जप्त करण्यात आलेल्या युरियाचे मूल्य सदतीस लाख एकोणनव्वद हजार सातशे एकोणऐंशी रुपये आहे. Bureau report, S B N Marathi, Kadegaon.